मध्ये धनंजय मुंडे खंडणी करून जगणारा माणूस किंवा गुन्हेगार नाही आहे ना, त्याला तुम्ही कायमस्वरूपी हेच ठरवताय ना तुम्ही.
जाणीवपूर्वक धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं जातंय. धनंजय मुंडेंची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाहीये. मुद्दाम धनंजय मुंडेंना गुन्हेगार ठरवलं जातंय. धनंजय मुंडे यांच्या पाठीशी भगवानगड आहे. मुंडे खंडणी घेऊन जगणारा माणूस नाही, तो त्यांच्या गावाचा मुद्दा आहे. यामुळे सामाजिक सलोखा बिघडत आहे. खंडणीवर जगणारे हे नेते नाहीत. या प्रकाराचा परिणाम वारकरी संप्रदायावर झालाय. ज्या लोकांना जातीयवाद माहीत नाही त्यांना देखील आता कळाला. नामदेव शास्त्री यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांची पाठराखण केली आहे. सतत धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा देण्याबद्दल दबाव टाकला जातोय. धनंजय मुंडे हे रात्रीच भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री महाराज यांची भेट घेण्यासाठी गेले. रात्री उशिरापर्यंत नामदेव शास्त्रींसोबत त्यांची चर्चा झाली. आता नामदेव शास्त्री यांच्या या विधानावर समाज माध्यमांवर तिखट प्रतिक्रिया येत आहेत. बरं झालं महाराज आपला खरा चेहरा आम्हाला दाखवला. आम्ही फार आदर आणि सन्मान करत होतो आपला. महंत नामदेव शास्त्री महाराज, आपण ज्या गादीवर विराजमान आहात ती एक राष्ट्रसंतांची गादी आहे आणि महंत कधीपासून एका जातीपुरते, एका व्यक्तीपुरते मर्यादित झाले? शास्त्री आता उद्या असे म्हणू नका की वाल्मिक कराड आणि आरोपी सर्व संत लोक आहेत म्हणून. अहो शास्त्री महाराज, एकटा सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख नाही तर महादेव मुंडे यांसारखे बहुजन समाजातील अनेक निष्पाप लोक संपवले हो तुमच्या लाडक्या धनंजय मुंडे गुंड टोळीनं. एका अधर्मीला वाचवण्यासाठी धर्म पुढे कधीपासून यायला लागला? हा तर संत परंपरेचा आणि ऐश्वर्य संपन्न राष्ट्रसंत भगवान बाबांच्या गादीचा अपमान आहे. सगळ्यात मोठा डाग लावून घेतला भगवानगडाला. हत्येचं समर्थन एका अधर्मीला वाचवण्यासाठी धर्मानं पुढे यायचं नसतंय, ही खऱ्या संतांची शिकवण आहे. मग राष्ट्रसंत घोषित करून तुमच्या गादीवर बसवा धन्या आणि वाल्याला. वारे वा जातीवादी संत, अरे बापरे, हे तर अतीच झालं. यांनीही विध्वंसक प्रवृत्तीला साथ देऊन जनमानसातील विश्वासाला तडाच दिला. Bureau report, Maharashtra news 24.